श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा महाराज ययाती देवयानीला सांगतायत की हे देवयानी, पूर्णं वर्षसहस्त्रं मे विषयान् सेवतोस्कृत तथापि चानुसवनं तृष्णा तेषुपजायते. विषयांचं वारंवार सेवन करीत करीत माझी 1000 वर्ष पूर्ण झाली, तरीसुद्धा क्षणाक्षणाला त्या भोगांची लालसा वाढतच चालली आहे. म्हणून आता मी या भोगांचा त्याग करणार आहे, वासनांचा त्याग करणार आहे. अंतःकरण परमात्म्यात ठेवून शीत उष्ण, सुख दुःख या सगळ्या द्वंद्वांच्या पलीकडे जाऊन अहंकार मुक्त होऊन हरिणांसह वनामध्ये विहार करण्याची माझी इच्छा आहे. राजा ययाती महाराज म्हणतायत की हे बघ देवयानी, अगं इहलोक परलोकाचे भोग हे खरे मिथ्या आहेत असं समजून त्यांचा उपभोग घेऊ नये आणि त्याचं चिंतनही करू नये. खरं म्हणजे त्याच्या चिंतनानेच जन्म मृत्यू संसाराची प्राप्ती होऊन आत्मनाश होतो. हे आपल्याला समजलं तर त्यापासून अलिप्त राहणंच हे खरं आत्मज्ञान आहे. कारण विषय भोगून संपत नाही, कारण त्यातनं एकातनं दुसरा, दुसऱ्यातनं तिसरा, लालसा वाढत जाती, भोगाविषयी भावना वाढत जाती, माणूस भोगातनं बाहेर पडू शकत नाही. परीक्षिता, अशा प्रकारे ययाती महाराजांनी देवयानीला आत्मज्ञानाच्या प्राप्तीचं साधन सांगितलं. आपणही आजपर्यंत विषयाचा उपभोग घेतला, पण आता आपल्याला त्या विषयाच्या भोगांचा त्याग करायचा आहे. आपल्याला आपल्या आत्मकल्याणाचा मार्ग स्वीकारायचा आहे. अशा प्रकारे त्यांचा संवाद पूर्ण झाला आणि राजा त्यांनी आपल्या पुरु नावाच्या मुलाचं तारुण्य पुन्हा त्याला परत केलं, आपलं म्हातारपण घेतलं. कारण आता त्याच्या चित्तामध्ये विषय वासना राहिलीच नव्हती. यानंतर त्यांनी आग्नेय दिशेकडे द्रुह्युला, दक्षिणेकडे यदुला, पश्चिमेकडे तुर्वसुला आणि उत्तरेकडे अणुला राज्य दिलं. सगळ्या भूमंडळावरील संपत्तीला योग्य अशा पुरूचा आपल्या सिंहासनावर राज्याभिषेक करून तसंच थोरल्या भावांना त्याच्या स्वाधीन करून तो वनामध्ये निघून गेला. राजा, ययातीने जरी पुष्कळ वर्षांपर्यंत इंद्रियांद्वारे विषय सुख उपभोगलं होतं, तरीसुद्धा ज्याप्रमाणे पंख फुटल्यावर पक्षी आपलं घरटं सोडून जातो, त्याप्रमाणे त्यांनी एकाच क्षणात सर्व काही सोडून दिलं. ययातीने वनात जाऊन सर्व आसक्तींपासून आपली सुटका करून घेतली. आत्मसाक्षात्कारामुळे त्याचे त्रिगुणमय लिंग शरीर नष्ट झाले. निर्मळ अशा परब्रह्म वासुदेवांमध्ये एकरूप होऊन जाऊन जी भगवंताच्या भक्तांना प्राप्त होते ती गती त्याला मिळाली. राजा, देवयानीने जेव्हा ही कथा ऐकली तेव्हा तिला असं वाटलं की हे मला निवृत्त मार्गावरून जाण्यासाठी प्रोत्साहन देत आहेत, कारण स्त्री पुरुषांमध्ये प्रेमामुळे विरह झाल्यावर दुःख होतं, म्हणून मला सावरण्यासाठी त्यांनी ही कथा थट्टेत सांगितली. पानपोईवर जसं वाटसरू येतात त्याप्रमाणे ईश्वराच्या अधीन असणारे बांधव एकत्र येतात. हा भगवंताच्या मायेचा खेळ असून स्वप्नवत आहे असं जाणून देवयानीने सर्व पदार्थांच्या आसक्तीचा त्याग केला आणि आपलं मन भगवान विष्णू परमात्म्यांच्यामध्ये तन्मय करून बंधनाला हेतू असलेल्या लिंग शरीराचा त्याग करती झाली. ती म्हणाली, सर्व जगाचे निर्माण करते नमस्तुभ्यं भगवते वासुदेवाय वेधसे सर्वभूताधिवासाय शांताय बृहते नमः. सर्व जगाचं निर्माण करणारे स्वामी, सर्वांतर्यामी, सर्वांचे आश्रय स्वरूप सर्वशक्तिमान भगवान वासुदेवांना माझा नमस्कार असो. जे परमशांत अनंत तत्व आहे त्यांनाही मी नमस्कार करते. शुकाचार्य म्हणतात, राजा, अशा प्रकारे राजा ययाती आणि देवयानीचं चरित्र मी तुला सांगितलं. आता मी राजा तुला पुरूच्या वंशाचं वर्णन सांगतो. याच वंशामध्ये तुझा जन्म झालाय. याच वंशातले वंशज पुष्कळसे राजर्षी आणि ब्रह्मर्षी सुद्धा झालेले आहेत. पुरूचा पुत्र जन्मेजय झाला. जन्मेजयाचा प्राचीनवान झाला. प्राचीनवानाचा प्रवीर, प्रवीराचा नमस्यू आणि नमस्यूचा पुत्र चारुपद झाला. चारुपदापासून सुद्यू, सुद्यूपासून बहुगव, बहुगवापासून संयाती, संयातीपासून अहंयाती आणि अहंयातीपासून रौद्राश्व झाला. विश्वात्मा असलेल्या प्रधान प्राण्यापासून जशी 10 इंद्रिय उत्पन्न होतात त्याप्रमाणे घृताची अप्सरेपासून रौद्राश्वाचे ऋतेयू, कुक्षेयू, स्थंडिलेयू, कृतेयू, जलेयू, संततेयू, धर्मेयू, सत्येयू, व्रतेयू आणि सर्वात लहान वनेयू असे 10 पुत्र झाले. परीक्षिता, त्यांपैकी ऋतेयूचा पुत्र रंतिभार झाला. रंतिभाराचा सुमती, ध्रुव आणि अप्रतिरथ असे 3 पुत्र झाले. अप्रतिरथाच्या पुत्राचं नाव कण्व होतं. कण्वाचा पुत्र मेधातिथी. याच मेधातिथीपासून प्रस्कण्व झाला. दुसरा जो सुमती होता त्याचा पुत्र रैभ्य झाला आणि रैभ्याचा पुत्र दुष्यंत झाला.
एकदा दुष्यंतो मृगयान यातः कण्वाश्रमपदंगतः. दुष्यंत शिकारीसाठी म्हणून काही सैनिकांसह वनात गेला. तेथे तो कण्व मुनींच्या आश्रमात जाऊन पोहोचला. त्या आश्रमामध्ये देवमायेप्रमाणे मनोहर अशी एक स्त्री बसलेली होती. तिच्या लक्ष्मीप्रमाणे असणाऱ्या अंगकांतीने तो आश्रम शोभून दिसत होता. त्या सुंदरीला पाहताच दुष्यंत मोहित झाला आणि तिच्याशी वार्तालाप करू लागला. तिला पाहताच त्याला अत्यंत आनंद झाला. त्याच्या मनात कामवासना जागृत झाली. थकवा नाहीसा झाल्यानंतर अत्यंत मधुर वाणीने स्मित हास्य करीत दुष्यंत म्हणाला, कमलदलाप्रमाणे सुंदर नेत्र असलेल्या हे देवी, तू कोण आहेस आणि कुणाची कन्या आहेस? माझं हृदय आपल्याकडे आकर्षित करून घेणाऱ्या हे सुंदरी, या निर्जन वनामध्ये तू काय करतीये? हे सुंदरी, मला निश्चितपणे असं वाटतंय की तू कुणा क्षत्रियाची कन्या आहेस, कारण पूर्ववंशीयांचे चित्त कधी अधर्माकडे झुकत नाही. आजपर्यंत माझ्या मनाला असं कधी वाटलंच नाही. आज तुझ्याकडे पाहिलं आणि का बरं काय की तुझ्याशी बोलण्याची इच्छा झाली. हे ऐकल्यावरती ती सुंदरी म्हणाली, महाराज, आपलं म्हणणं बरोबर आहे. मी विश्वामित्रांची कन्या आहे. विश्वामित्रात्मजैवाहं त्यक्ता मेनकया वने. मेनकेने मला वनामध्ये सोडून दिलंय. महर्षी कण्वांना हे माहिती आहे. मी आपली काय सेवा करू? हे कमलनयना, आपणही इथे बसावं आणि आमच्याकडून आदरातिथ्य स्वीकारावं. आश्रमात अन्न आहे. आपली इच्छा असेल तर भोजन करावं आणि योग्य वाटत असेल तर इथेच राहावं. माझं नाव शकुंतला आहे. हे ऐकल्यावरती दुष्यंत म्हणाला, हे सुंदरी, तू कुशिक वंशामध्ये जन्मलेली असल्या कारणाने हे आदरातिथ्य तुझ्या दृष्टीने योग्यच आहे, कारण राजकन्या स्वतःच आपल्याला योग्य असा पती वरतात. शकुंतलेची संमती मिळाल्यानंतर देश, काल आणि शास्त्र जाणणाऱ्या दुष्यंताने गांधर्व विधीने धर्मानुसार तिच्याशी विवाह केला. अमोघवीर्य दुष्यंताने शकुंतलेशी एक दिवस सहवास केला आणि दुसऱ्या दिवशी तो सकाळी आपल्या राजधानीकडे परत गेला. त्या सहवासातून शकुंतलेला गर्भधारणा झाली. योग्य वेळेला शकुंतलेने एका पुत्राला जन्म दिला. वनामध्ये कण्वांनी राजकुमाराचे जातकर्मादी संस्कार केले. तो मुलगा लहानपणीच सिंहांना बळजबरीने बांधून त्यांच्याशी खेळ खेळू लागला. अतुल्य पराक्रमी असलेला भगवंताचा अंश अवतार हा अमर्याद पराक्रमी मुलगा बरोबर घेऊन शकुंतला दुष्यंताकडे आली. पण दुष्यंताने बघितलं, असं कसं होऊ शकतं? आपला सहवास फक्त एक दिवसाचा, त्यामध्ये तुला गर्भधारणा कशी काय झाली? राजाच्या मनामध्ये किंचित शंका आली. तेवढ्यामध्ये आपली निर्दोष पत्नी आणि पुत्र यांचा दुष्यंताने जेव्हा स्वीकार केला नाही तेव्हा सर्वांच्या समक्ष आकाशवाणी झाली. माता भस्त्रा पितुः पुत्रो येन जातः स एव सः राजा, अरे माता केवळ कातडी पिशवीप्रमाणे आहे. वास्तविक पुत्र हा पित्याचाच असतो, कारण पिताच पुत्र रूपाने उत्पन्न होतो. म्हणून दुष्यंता, तू शकुंतलेचा त्याग करू नको, आपल्या पुत्राचे पालन पोषण कर. राजन, वंशाची वृद्धी करणारा पुत्र पित्याला नरकापासून वाचवतो. शकुंतलेचं म्हणणं खरं आहे. हा गर्भ तुझ्यापासूनच धारण झालेला आहे. हे ऐकल्यावरती दुष्यंतांनी यांचा स्वीकार केला. राजा, दुष्यंताच्या मृत्यूनंतर तो बालक यशस्वी चक्रवर्ती सम्राट झाला. त्याचा जन्म भगवंताच्या अंशापासून झाला होता. आजसुद्धा पृथ्वीवर त्याची थोरवी गायली जाते. त्याच्या उजव्या हातावर चक्राचं चिन्ह होतं आणि पायांवर कमलपुष्पाचं. महाभिषेकाच्या विधीने राजाधिराजाच्या पदावर त्याला अभिषेक करण्यात आला. परीक्षिता, त्या मुलाचं नाव होतं भरत. भरत अतिशय शक्तिशाली राजा होता. परीक्षिता, ममताचे पुत्र दीर्घतमा मुनींना भरताने पुरोहित म्हणून नेमून गंगा नदीच्या काठावरती 55 आणि यमुना नदीच्या काठावर 78 अश्वमेध यज्ञ केले. या यज्ञांमध्ये त्यांनी अपरंपार धनाचं दान केलं. भरताने अग्निस्थापना अतिशय पवित्र स्थानांमध्ये केली. त्या ठिकाणी भरताने 1000 ब्राह्मणांना प्रत्येकी एक एक बद्व 1384 गायी दान केल्या. परीक्षिता, अशा प्रकारे भरताने 133 यज्ञ करून सर्व राजांना आश्चर्यचकित केलं. शेवटी त्याने आत्मज्ञानाने मायेवरही विजय मिळवून श्रीहरींना प्राप्त करून घेतलं. यज्ञामध्ये मशनार नावाचं एक कर्म असतं. त्यामध्ये भरताने सुवर्ण विभूषित पांढऱ्या दाताचे आणि काळ्या रंगाचे 14 लाख हत्ती दान केले. भरताने जे महत्कर्म केले त्यापूर्वी कोणताही राजा करू शकला नाही किंवा पुढेही कोणी करू शकेल असं मला नाही वाटत. स्वर्गाला कोणी हात लावू शकतो का? भरताने दिग्विजय करतेवेळी किरात, हूण, यवन, अंध्र, कंक, खश, शक, म्लेंछ आदी सर्व ब्राह्मणद्रोही राजांना मारून टाकलं. पूर्वी बलवान असुरांनी देवांवर विजय मिळवून ते रसातळाला राहू लागले होते. त्यावेळेला देवगणांना रसातळात घेऊन गेले होते. भरताने त्यांना पुन्हा सोडवून आणलं. त्याच्या राज्यामध्ये पृथ्वी आणि आकाश प्रजेच्या सर्व गरजा पूर्ण करीत होते. भरताने 27,000 वर्षपर्यंत सर्व दिशांचं एक छत्री राज्य केलं. शेवटी सार्वभौम सम्राट भरताने लोकपालांचे ऐश्वर, सार्वभौम संपत्ती, अखंड साम्राज्य आणि हे जीवन सुद्धा मिथ्या आहे असा निश्चय करून तो संसारातून निवृत्त झाला. परीक्षिता, विदर्भ राजाच्या 3 कन्या भरताच्या आवडत्या पत्न्या होत्या. जेव्हा भरताने त्यांना सांगितलं की तुमचे पुत्र मला अनुरूप नाहीत, तेव्हा कदाचित सम्राट आपला त्याग करतील या भीतीने त्यांनी आपल्या पुत्रांना मारून टाकलं होतं. राजा, अशा प्रकारे भरताचा वंश खंडित होऊ लागला. तेव्हा त्यांनी संतान प्राप्तीसाठी मरुत्सोम नावाचा यज्ञ केला. तेव्हा मरुद्गणांनी प्रसन्न होऊन भरताला भरद्वाज नावाचा पुत्र दिला.
राजाचा वंश पुढे वाढायला लागला. एकदा बृहस्पतीने आपला भाऊ उतथ्य याच्या गर्भवती पत्नीशी सहवास करण्याची इच्छा केली. त्यावेळेला गर्भामध्ये जो बालक दीर्घतमा होता त्यांनी विरोध केला, परंतु बृहस्पतीने त्याच्याकडे लक्ष न देता त्याला तू आंधळा हो असा शाप देऊन बळजबरीने गर्भाधान केलं. आता आपला पती आपला त्याग करील असं वाटून उतथ्याच्या पत्नीने नव्या मुलाचा त्याग करावा असं ठरवलं. त्यावेळेला देवांनी गर्भस्थ शिशूच्या नावाची व्युत्पत्ती करतेवेळी असं म्हटलं. बृहस्पती म्हणाले, हे मूर्ख स्त्रिये, हा माझा औरस आणि माझ्या भावाचा क्षेत्रज अशा प्रकारे दोघांचा पुत्र द्वाज आहे, म्हणून तू याचं भरण पोषण कर. यावर ममता म्हणाली, बृहस्पती, हा माझ्या पतीचा नव्हे तर आपल्या दोघांचाच पुत्र आहे, म्हणून आपणच त्याचं भरण पोषण करावं. अशा प्रकारे आपापसात वाद करीत माता पिता असं दोघेही त्याला सोडून निघून गेले. म्हणून मुलाचं नाव भरद्वाज असं पडलं. देवांनी नावाची अशी व्युत्पत्ती करूनही ममता असे समजले की माझा हा पुत्र वितथ म्हणजे अन्यायाने उत्पन्न झालाय, म्हणून तिने त्या बालकाला सोडून दिलं. आता मरुद्गणांनी त्याचं पालनपोषण केलं आणि जेव्हा भरताचा वंश नष्ट होऊ लागला तेव्हा त्याला आणून त्याच्याकडे दिलं. हाच वितथ म्हणजे भरद्वाज भरताचा दत्तक पुत्र झाला. शुकाचार्य म्हणतात, वितथाचा पुत्र मन्यू, मन्यूला बृहत्क्षत्र, जय, महावीर्य, नर आणि गर्ग असे 5 पुत्र झाले. नराचा पुत्र झाला संकृती. पुढे या वंशाचा कशा प्रकारे विस्तार झाला उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.